तर Nashik मध्ये पोलीस आयुक्तांनी एक दणका दिलाय. एकशे बावीस हुल्लडबाजांना पोलिसांनी अक्षरशः चोप दिलाय. शाळा कॉलेजबाहेर छेडछाड करणारे जे विद्यार्थी होते, जी मुलं होती, त्यांना चांगला चोप देण्यात आलाय. मुलींच्या पालकांकडनं या मोहिमेचं स्वागत करण्यात येत आहे. ही Nashik मधली आपण दृश्य बघतोय. शाळा कॉलेजेस बाहेर हुल्लडबाजी करणारे आणि छेडछाड करणाऱ्या या सगळ्या विद्यार्थ्यांना, मुलांना पोलिसांनी चांगला चोप दिलाय. एकशे बावीस हुल्लडबाजांना पोलिसांनी दम भरलाय आणि दामिनी ही पथक जे आहे त्या पथकातल्या महिला पोलीस सुद्धा तिथे उपस्थित आहेत. पोलिसांनी मिळून या सगळ्यांना चांगला चोप दिलाय. मुलींच्या पालकांकडनं मात्र या मोहिमेचं चांगलंच कौतुक होतंय आणि स्वागत होतंय. हुल्लडबाजी होणार नाही, कोणत्याही पद्धतीनं छेडछाड होणार नाही याची दक्षता आता पोलिसांकरवीच घेतली जाते.